ठाण्यात क्रेडाई एम सी एच आयच्या माध्यमातून एकाच छताखाली तब्बल पन्नासपेक्षाही अधिक डेव्हलपर्सनी होम उत्सवाचं आयोजन केलं आहे. या होम उत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घरं खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. ठाण्यातील वर्तकनगर इथे स्थित असलेल्या रेमंड कंपनीमध्ये या होम उत्सवाचं आयोजन सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं आहे. या होम उत्सवाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, ठाणे महापालिका उपायुक्त संदीप माळवी आणि अनेक डेव्हलपर्स उपस्थित होते. बावीस जानेवारीनंतर जो देशामध्ये उत्सवाचं वातावरण आहे, या वातावरणाला कायम ठेवण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाला होम उत्सव असं नाव दिलं आहे. तसंच होम उत्सवाचं यंदा एकविसावं एडिशन आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लावावी असं आवाहन यावेळेला जितेंद्र मेहता यांनी केली आहे. ठाण्यातील सर्व बिल्डर डेव्हलपर्सना या ठिकाणी सर्व माहिती प्राप्त होणार आहे. एम एम आर ही अथॉरिटी एजन्सी आहे, त्यामुळे तिथे काही काम चालू आहेत. ठाण्यात एम सी एच आय या कार्यक्रमाचं उद्घाटन पार पडलं. ठाणे शहराच्या प्रगतीत आणि सुंदरतेमध्ये कशी भर होईल याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील यावेळेला म्हणाले. माझ्या लोकसभा क्षेत्रात भिवंडी तालुका आहे, तसंच भिवंडी हे एम एम आर रिजनमध्ये, तसंच जर ही लोकं तिथे आली तर जलद गतीनं कामं होतील आणि भिवंडी ग्रामीणचं शहर होण्यासाठी वेळ लागणार नाही असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले. भारताचा विकास होताना गाव ही मागे राहील राहिलं नाही पाहिजे यासाठी देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करते.
सगळ्यात जास्त घर खरेदी आज महाराष्ट्रात कुठे होते ती ठाण्यामध्ये होते. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की एक नंबरची घर खरेदी ठाण्यात होत असेल तर एक नंबरचं वातावरण ही राहण्यासाठी ठाण्यात व्हावं म्हणून कार्बन न्यूट्रल असेल किंवा सॉलिड वेस्ट लिक्विड वेस्ट असेल याच्याकडे लक्ष देऊन ठाणे शहराच्या सुंदरतेमध्ये आपल्याला कशी भर घालता येईल याच्यासाठीही या सरकारने सगळ्यांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त केलेली आहे. निश्चितपणाने आमच्या समोर ठाणं वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही मी जेव्हा या ठिकाणी दहावीला शाळेत यायचो त्यावेळेला कॅसलमिलच्या तिथंच ठाणं संपून जायचं. आज ठाणं एकदम गायमुखच्या त्या टोकापर्यंत पोचलेलं आहे. हे ठाण्याचा जो विस्तार झालेला आहे तो निश्चितपणाने ह्या लोकांनी जो विश्वास ग्राहकांमध्ये निर्माण केला त्या विश्वासाच्यामुळे ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एम सी आयच्या माध्यमातून विकास झालेला आहे. अरे प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आमदारांनी की माझ्या मतदारसंघामध्ये चार लाख ऐंशी हजार मतदार झालेले आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडे कामं झाली. मी बोललो माझा मतदारसंघ पण शेजारीच आहे, तिकडे किती मतदान वाढवायचं काही हरकत नाही, या तिकडेही वाढवा. शेवटी असं आहे हे लोक आल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. आपण नवी मुंबई बघितलेली आहे. नवी मुंबई सिडको प्राधिकरण झाल्यावर नवी मुंबई वाढली. तसं माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये भिवंडी तालुका हा एम एम आर रिजनमध्ये आहे आणि एम एम आर डी त्याचा ऑथॉरिटी एजन्सी आहे. ऑथॉरिटी एजन्सी असल्यामुळे आता अनेक प्रोजेक्ट चालू सुरू आहेत. महिंद्राचे आहेत, लोढाचे आहेत, त्या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत. पण अजून हे लोक आले तर जलद गतीने डेव्हलपमेंट त्या भागात होईल आणि ग्रामीण भागाचं शहरीकरण होण्यास वेळ लागणार नाही.